फळं खा आणि रोगमुक्त राहा. अ, ब, क, ड, ई, के ही जीवनसत्वे, बीटा कॅरोटीन आणि लोह, कॅल्शियम, तांबे, झिंक, इतर क्षार व खनिजांचा उत्तम स्रोत म्हणजे फळं. फळांमधील मॅलिक आम्ल, सिट्रिक आम्ल, टार्टरिक आम्ल ही जंतुनाशक असल्यामुळे संसर्गजन्य जंतूंना नष्ट करतात. फळातील पेक्टिन पचनास मदत करते. मेंदूला नियमितपणे प्राणवायू पुरवठा करणे, हृदयाच्या ठोक्यावर नियंत्रण ठेवणे, शरीरातील पाण्याची पातळी समतोल राखणे या कामासाठी पोटॅशियम आवश्यक असते. ते फळातून मुबलक प्रमाणात मिळते. फळातील क्लोरोफिल हिरड्या व दात रोगमुक्त ठेवतात. रोजच्या आहारात फळांचा नियमित वापर केल्यास बद्धकोष्ठता, लठ्ठपणा, कोलेस्ट्रॉल वाढ, हृदयविकार, कर्करोग, दमा, श्वसन विकारांपासून दूर राहता येते. जीवनसत्व क त्वचेचे पोषण करून तजेलदार ठेवते, लोहाची कमतरता दूर करते. फळातील ई जीवनसत्वामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. फळातील चोथा रक्तवाहिन्यांपासून कोलेस्ट्रॉल दूर ठेवते, पित्ताशयातील खड्यांना प्रतिबंध करते.